कोपरगाव नगर परिषद निवडणूक 2025 साठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कोपरगावच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सपना भरत मोरे यांना उमेदवारी दिली असून आज जिल्हाध्यक्ष सचिन कोते यांनी पक्षाचा एबी फॉर्म सपना मोरे यांना सुपूर्त केला. या प्रसंगी सपना मोरे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की,
कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा आमचा मानस आहे. कोपरगाव शहरातील सर्वप्रथम तर रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ते जर चांगले झाले तर बाजारपेठ निश्चितच चांगली होईल. आणि त्याच्यानंतर महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो प्रश्न आहे, याच्या आधी मी 10 वर्ष नगरसेविका असताना तो वारंवार मी सभागृहात मांडला. सभागृहात त्यासाठी आम्हाला ठिकाण द्या, हे ठिकाण सुचवा. बऱ्याच वेळा ठिकाण सुचवले की या ठिकाणी पाहिजे, त्या ठिकाणी पाहिजे, पण तो प्रश्न काही मार्गी लागला नाही. निश्चितच मी नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर पहिला प्रश्न स्वच्छतागृहांचा सोडवणार आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाचा तर आहेच, पण पुरुषांचे सुद्धा आता जे स्वच्छतागृह आहे त्यांची अवस्था फार दुरावस्था झालेली आहे. त्याचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याच्यानंतर पाणी जे आहे ते पूर्ण दाबाने कोपरगाव शहराला मिळत नाही. ते स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, फिल्टर पाणी. तो फिल्टर प्लांट जो आहे तो सद्यस्थितीत चालू नाहीये, तर खूप दुर्गंधीयुक्त पाणी कोपरगाव शहराला मिळतं. तर ते स्वच्छ आणि पूर्ण क्षमतेने पाणी कोपरगाव शहराला कसं मिळेल, हा एक आमचा विकासाचा विजन मधला आमचा मुद्दा आहे. त्यानंतर काही ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो तिथं खुल्या गटारी आहे, चेंबर उघडे आहे, त्याच्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे, जागी जागी कचऱ्याचे ढीग आहे. त्याच्यामुळं स्वच्छते, आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा सुद्धा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा मानस आहे. आणि असे खूप प्रश्न आहे कोपरगाव शहरामध्ये. मोकाट जनावरांचा प्रश्न असेल, लहान मुलांसाठी कुठं लहान मुलांसाठी बगीचा नाही, परत वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा वय जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी सुद्धा विरंगुळा करण्यासाठी त्यांना विरंगुळा केंद्र नाही. तर त्यासाठी लहान मुलांचा सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागामध्ये जिथं जिथं ओपन स्पेस असतील, जिथं जागा असेल त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बगीचा करण्याचा, वृद्धांसाठी पण विरंगुळा केंद्र करण्याचा हा पण आमचा मानस आहे. आणि अजून जे कोपरगाव मधले नागरिक आहेत किंवा तुम्ही स्वतः पत्रकार बांधव, तुम्ही आम्हाला जर काही सूचना केल्या की हे कोपरगावमध्ये व्हायला पाहिजे, नागरिक जे सांगतील ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे.
या प्रसंगी अध्यक्ष सचिन कोते म्हणाले की,
कोपरगाव नगरपालिका निवडणूक लागली तशी कोपरगावात चर्चा चालू होती, कोपरगावात नगराध्यक्ष कोण होणार. आम्हाला विश्वास होता एक का ह्या काळे आणि कोले यांच्या दहशतीखाली जे कोपरगावकर राहतात, कायम खड्डे, विकास नाही, जे आतापर्यंत 30-40 वर्षात त्यांनी केलं, त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनेचा नगराध्यक्ष जनतेतून झाला, ते जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं का कोपरगावचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते. त्यासाठी आमचे महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या अंतर्गतातला तिढा सुटला आणि सपनाताई मोरेंना पक्षाचा एबी फॉर्म देऊन कोपरगावात प्रचंड मतांनी निवडून येऊन विकास करावा हे पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले. त्यासाठी काल माझ्याकडे एबी फॉर्म आले, मी आज ते एबी फॉर्म घेऊन कोपरगावात आज त्यांना तो देण्यात आलेलो आहे.